दोन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संपन्न होणाऱ्या लायन्स फेस्टिवलची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. तरी यावेळी दीप वाहिनीचे सर्वेसर्वा, रोटरी स्कूलचे चेअरमन, खेड तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि लायन्सचे पदाधिकारी असलेले बिपिनदादा पाटणे यांनी सर्वांना लायन्स फेस्टिवलला भेट द्या असं आवाहन केलंय. तरी हे लायन्स फेस्टिवल खेडवासियांसाठी आनंदाची पर्वणी ठरेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केला आहे.
लायन्स क्लब खेडतर्फे लायन्स फे फेस्टिवल हे या वर्षापासूनच प्रथम सुरू होणं करत आहे आणि लोकांच्यासाठी एक पर्वणी आहे. तरी सर्व जिल्हावासियांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा. या ठिकाणी अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर फेस्टिवल आहे, अनेक गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा हीच माझी विनंती.
याचबरोबर आमचे सहकारी मंदार आपटे यांनी खेड एस टी डेपो मैदानात सुरू असलेल्या लायन्स फेस्टिवलच्या कामाचा आढावा घेतलाय आणि तेथील पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत देखील केली आहे.
संपूर्ण कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलेला लायन फेस्टिवल याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आत्ता आपण प्रवेशद्वारावर उभा आहोत. रात्रंदिवस इथले पदाधिकारी डोळ्यात तेल घालून अगदी आटोकाट खेडवासियांना हा महोत्सव, हा फेस्टिवल हा छान होण्यासाठी प्रयत्न करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. तुमचं पहिलंच वर्ष आहे, कशा पद्धतीने याची तयारी केली? ता आत्ता आपण भव्य दिव्य अशा प्रवेशद्वारावर उभे आहोत. ह्याच्यात स्टॉल काय आहेत, खाद्यपदार्थ काय आहेत, खास आकर्षण काय आहेत, आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
अ, गेल्या तीन महिन्यापूर्वी जो शंख फुकला गेला होता लायन्स फेस्टिवल या नावाचा, आज आम्हाला सांगायला आनंद वाटतोय की या ठिकाणी आज आम्ही पूर्णत्वाकडे चाललेलो आहे. उद्या या ठिकाणी आमची तयारी पूर्णपणे होणार आहे. या लायन फेस्टिवलचं विशेष अ, महत्त्व तुम्हाला सांगू इच्छितो की या लायन्स फेस्टिवलमध्ये आपण कंझ्युमर स्टॉल, फूड स्टॉल आणि सोबत आनंद मेळा याचं आपण नियोजन केलेलं आहे. जवळपास साठ प्रकारचे या ठिकाणी विविध प्रकारचे कंझ्युमर स्टॉल असणार आहेत. या ठिकाणच्या खेडवासियांनी त्याचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही विविध प्रकारचे विविध वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणलेले आहेत. त्याचं त्या ठिकाणी येऊन लोकं खरेदी करू शकतात. फूड स्टॉलमध्ये जर बघायला गेला तर आम्ही या वेळेला व्हरायटी आणण्याचा विचार केलेला आहे. कोल्हापूरचा तांबडा पांढरा, अ, पनवेलचा जिताडा मासा, त्याच्याशिवाय हर्णै बंदरातले आपला पापलेट याचे स्टॉल लोकांना अनुभवता येणार आहेत. विविध प्रकारची खाद्यसंस्कृतीचा हा महोत्सव असणार आहे, हा फेस्टिवल असणार आहे. लोकांनी नक्कीच त्याचा लाभ घ्यावा मी या ठिकाणी आवाहन करतो. त्याच्यासोबतच या ठिकाणी आपण आनंद मेळा आयोजन केलेला आहे. आनंद मेळाव्यामध्ये ह्या वेळेला आपण थोडेसे व्हेरिएशन्स आणलेले आहेत. लोकांनी जास्तीत जास्त त्याचा आनंद लुटावा यासाठी काही महत्त्वाचे असे खेळणी आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण अ, जो एक मोदका कुवा आहे, हा मारुती कारवाला मोदका कुवा पण या ठिकाणी पण आयोजन केलेलं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या खेडवासियांना देण्यासाठी प्रयत्न करताय. खास आकर्षण गौतमी पाटील आहे. शैलेशजी नमस्कार. त्यांचं आपण बघितलेलं आहे की कोकणचा माणूस हा अतिथी देवो भव असं म्हणत असतो. आलेल्या पाहुण्याचं अगदी मान सन्मानाने स्वागत करतो. त्यामुळे आपल्या इथं कोणताही असा काही आत्तापर्यंत ऐकलेले प्रकार आपल्या इथं नक्की घडणार नाहीत. पण त्यासाठी तुम्ही सिक्युरिटीच्या दृष्टीने काय तयारी केली का, अगदी दोन शब्दात सांगा.
अ, नक्कीच अ, गौतमी पाटील अ, नृत्य स नृत्यांगना अ, गौतमी पाटील आपल्या खेडमध्ये पहिल्यांदाच कोकणामध्ये येते. अ, सिक्युरिटीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर अ, जवळजवळ तीस ते पाच बॉडीगार्ड आपण अ, त्याच्यासाठी नेमलेले आहेत. आणि अ, मला माहिती आहे की अ, बाकी इतर अ, अ, ठिकाणापेक्षा कोकणामध्ये हे शांतताप्रिय आपलं अ, प्रेक्षक आहेत. नक्कीच तिच्या कलागुणा अ, ग- गुणांचं इथं नक्की नक्की वाव तिला भेटेल.
एखादा महोत्सव अशा पद्धतीने घेतो तर ह्या मैदानाची कॅपॅसिटी बघितली असता खेडच्या बाहेरील पब्लिक इथे येणार आहे, तर त्या प- ह्याचा गिरायक, त्या आलेल्या प्रेक्षकांचा वाहनांची व्यवस्था तुम्ही कशी केलेली आहे की वाहनतळ असेल, कारण अगदी मला वाटतंय महाड माणगावपासून लोक गौतमी पाटीलला बघण्यासाठी येणार, त्याच्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे, वाहनतळाची सोय काय आहे?
आमची अपेक्षा साधारण चार ते पाच हजारांची आहे, पण वाहन जे आहे ते पार्किंगची आम्ही व्यवस्था व्यवस्थित केली. टू व्हीलर पार्किंग वेगळं, फोर व्हीलर पार्किंग वेगळं, अशी व्यवस्था सर्व केलेली आहे. सिक्युरिटीच्या बाबतीत जर का म्हणायचं झालं तर पोलीस स्टेशननं पण आम्ही निव हे केलेलं आहे, म्हणजे आव्हान केलेलं आहे की बा तुम्ही पण आम्हाला हे करा असं त्यांनी सांगितले, सहकार्य आम्ही करू. आणि प्लस आम्ही स्व म्हणजे आमच्या सभा लायन्स क्लबचे जे सभासद जे आहेत ते पण आम्ही स्वतः उभं राहून पार्किंगचं व्यव- स्वयंसेवक जे करणार आहोत.
अत्यंत नियोजनबद्ध असं काम आहे. जे काम कागदावरती नियोजन पद्धतीने आम्ही मांडलेलं आहे तेच आम्ही सत्यात उतरवू असा इथला प्रत्येक पदाधिकारी सांगतोय. आणि येणाऱ्या दोन तारखेपासून कशा पद्धतीने यांचं नियोजन होतंय, गौतमी पाटीलला बघण्यासाठी संपूर्ण कोकणवासीय तिचं नृत्य बघण्यासाठी आतुरले आहेत. आणि येणाऱ्या काही दिवसातच अगदी दोन दिवसावरती हा मेळा येऊन ठेपलेला आहे. शेवटच्या टप्प्यात काम चाललेलं आहे. अ, अगदी शेवटचा प्रश्न, काय सांगाल तुम्ही प्रेक्षकांना ह्या मेळाव्याला गौतमी पाटील सोडले तो एक दिवस तीन तारखेचा, तर इतर वेळ काय यायचं, अगदी दोन शब्दात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
या फेस्टिवलचं गौतमी पाटील जरी आकर्षण असलं तरी इतरही सहा दिवस आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. स्थानिक कलाकारांना आपण या ठिकाणी वाव दिलेला आहे, त्यांचे स्टेज शो या ठिकाणी ठेवलेले आहेत. स्थानिक कलाकारांना वाव मिळावा या दृष्टीने आमच्या सर्वातील सर्व क पदाधिकारी प्रयत्न करत असतात, त्यांना देखील या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. स्थानिक शाळा आहेत, स्थानिक महाविद्यालयाला आहे महाविद्यालय आहेत, त्यांना देखील आपण या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत. या ठिकाणी स्टेज प्रोग्राम त्यांचे देखील होणार आहेत. त्याच्याशिवाय अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आपण ज्या खेडच्या आजूबाजूला शाळा आहेत, उदाहरणार्थ मतिमंद शाळा असून दे, त्याच्यानंतर आश्रमशाळा असून दे, त्याच्यानंतर दापोलीतील कर्णबधिर विद्यालय असून दे, अशा देखील आपण शाळांना या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे, शैक्षणिक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यांना लायन्स क्लबच्या वतीने डोनेशनसुद्धा देण्यात येणार आहे आणि हे सर्व डोनेशन आपण येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. असे विविध रूपी असे सांस्कृतिक कार्यक्रमाचं या इतर सहा दिवसामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्याशिवाय महिलांसाठी आपण बुधवारच्या दिवशी काही खास कार्यक्रम ठेवलेले आहेत. धन्यवाद.
महिलांसाठी, पुरुषांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्तरावरती प्रत्येकाला आपल्या या कार्यक्रमाचा आनंद घेता येणार आहे असं सांगितलेलं आहे. रक्कम जी तिकिटाची मिळणारी रक्कम आहे ती सामाजिक संस्थेसाठी जाणार आहे असंही मला आता अध्यक्ष विचारे यांनी सांगितलेलं आहे. आणि हा महोत्सव आता कशा पद्धतीने आपण खेडचा महोत्सव आहे, आपला महोत्सव आहे आणि तो आपण छान पद्धतीने साजरा करण्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांना साथ देऊया. दीपवाहिनीसाठी सागरसह मंदार आपटे, धन्यवाद.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.